तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत पेण तालुक्यातील खरोशी गाव आई केलंबा मातेच्या दर्शनाला. तर चला, गर्दी भरपूर अशी अशी वाटते, कारण आपली गाडी तिथं पार्क केलेली आहे, कारण जागा आहे ना भरपूर आहे, पण गाड्या तितक्याच आहेत. चला आपण जाऊया आता केलंबा मातेचे दर्शन घ्यायला. आज गर्दी भरपूर दिसते.
ते बसून कंदीच मुक्त झाले.
बघा किती गर्दी आज वाढलेली आहे. आजचा दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवशीच बघा किती गर्दी आहे. भरपूर लाखो भक्त असे येत असतात दररोज आई केलंबा मातेच्या दर्शनाला. कुठून कोण येत असेल तर त्याही पार्किंग गाडी करून या, कारण बघा मधीनच गाड्या अशा अटकतात, त्याच्यामुळे जावाला टाइमपास होते, म्हणून तर पार्किंगला गाडी लावा आणि आई केलंबा मातेच्या दर्शनाला या. बघा आपण चालत चालत चाललो, तर गाडी पार्क करून आपण चाललो आता आई केलंबा मातेच्या दर्शनाला. चालत चालत जायचं आहे 1 किलोमीटर, कारण गाडी तिकडं लावलेली आहे आपण. आणि गर्दी भरपूर वाटते, कारण गाड्याच इतक्या आहेत ना, त्याविषयी समजलं असेल काय पब्लिक किती आहे. चला आई मातेचं दर्शन घेतो. तुम्हाला पण दर्शन घ्यायचं असेल तर नक्की या आई केलंबा मातेचे दर्शनाला. इकडं समोरला एंट्री केल्याबरोबर बघा दुकानं लागलेली आहेत, सर्व प्रकारची दुकानं इथं भेटतील बघायला तुम्हाला. इथं जास्त करून तुम्हाला आहेत ना कंदमुळं, म्हणजे रताळी, करंद, पायकोंडी आणि भाज्या, कारण जवळच आहे तो डोंगर, त्या डोंगरावर या भाज्या लागवड केल्या जातात.
दुकानं भरपूर अशी लागलेली आहेत बघा तुम्ही. आणि बाजूलाच आहे ती नदी. नदीचा पाणी बघा एकदम चहासारखा झालेला आहे, कारण पाऊस पडलेला आहे ना, त्याच्यामुळं पाणी असा झालेला आहे. बघा नदी तिकडची लागलेली आहे आणि भाविकांची गर्दी बघा, भरपूर अशी गर्दी आहे आज.
कानातले जुबे घ्या 40 रुपये,
तर मंडळी बघले ना, भरपूर अशी गर्दी आहे. आता आपल्याला दर्शनासाठी रांगेत उभं राहावं लागेल. चला चालत चालत चाललो. आज आपल्याबरोबर कोण नाही, एकटा चाललोय आपण. चला आई मातेच्या दर्शनाला. आईचा बोलावणा आहे केलंबा मातेचा, त्याचसाठी आज आपण आलेलो खरोशी गावात केलंबा मातेचे दर्शन घ्यायला.
पोरं नाचताना पालखीला ही खरोशी गावाची.
गरमागरम मिळते. या इकडे ताई वडापाव खाताना वडापाववर मारा शिक्का. या इकडे गरमागरम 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 वडापाव. वडापाव खाताना तोंडातून वाफ नाही आली तर पैसे परत. या इकडे, इकडे बसायची सोय आहे ताई. उभे राहून खाऊ नका, बसून खा. वडापाव गरमागरम.
आता मंडळी बघा, आपण गर्दीतून जवळच देवलाच्या पाशी आलेलो. आता थोड्याच अंतरावर आलेलं आहे ते मंदिर. नंतर आपल्याला भेटेल दर्शन. मंदिराच्या आजूबाजूला तुम्ही बघू शकता केलीची झाडं आहेत बघा, सगळे बाजूला केलीची झाडं आहेत. केळंबा माता आहे ना, ती केलीतूनच प्रगट झालेली आहे. म्हणून बघा त्याच्या अवतीभोवती सगळे बाजूला केलीची झाडं तुम्हाला बघायला भेटतील. मंदिर तिथं आहे बघा.
पाहिजे. म्हणून ज्यांनी या संधीचा लाभ घेतला आहे त्यांनी कृपया आपण दुसऱ्यांना संधी द्या आणि आपण
समाधान हरी पाटील, समाधान हरी पाटील, प्लीज माहिती बघा. तसेच याज्ञनिकी भोईर राहणार कल्याण यांच्याकडून 205 रुपयाची देणगी आले. खरोशी ग्रामस्थ आपले आभार आहे.
धन्यवाद. आवाज महाराष्ट्राचा तुमचे देखील स्वागत आहे माऊलीच्या दरबारामध्ये.
भरपूर अशी मोठी रांग लागलेली आहे, तुम्ही बघू शकता. पाठीमागं आपल्या किती मंडळी आहेत, भाविक मोठ्या श्रद्धेने येत असतात इथं. आपण आलो आता मंदिराच्या पाशी. रांगा बघा अजून किती लांबच लांब आहे.
स्वयंभू श्री केळंबा देवीच्या दर्शनात येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
राहणार बडवल यांच्याकडून 100 रुपये
सविता मनोहर कोळी राहणार खजूरपाडा यांच्याकडून माऊलीसाठी 500 रुपये देणगी आले, त्यांचे देखील ग्रामस्थाकडून हार्दिक आभार आहोत.
बाजूलाच बघा भाविकांसाठी चहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि बाकीचे भाविक बघा विश्रांती घेत आहेत. कारण हवा थंडगार बघा, बाजूला डोंगर आहे आणि डोंगराच्या बाजूशी हवा येते, मस्त थंडगार वातावरण आहे.
खूपच लांबून आलेले आहे. सर्वांना दर्शन व्यवस्थित घ्या, कारण 3-3 4-4 तास
आणि डोंगराच्या वरती सगळे केलीची झाडं आहेत बघा, आजूबाजूला केलीची झाडं आहेत. जिथं जासाल तिथं केलीची झाडं बघा.
रुपयाची देणगी आलेली आहे. 151 रुपयाची देणगी आलेली आहे. तरी ग्रामस्थ मंडळ त्यांचे आभारी आहे. धन्यवाद दादा.
बरं दादा, तुझ्या आवाजाला गोडी आहे. रवी दादा गोडी आवाजाला आहे. ठाकूर पाटील आणि म्हात्रे तुमचं देखील स्वागत आहे.
तसेच ओम तसेच नितीन भगत यांच्याकडून 200 रुपयाची देणगी आली. खरोशी ग्रामस्थ आपल्या आभार आहे.
स्वयंसेवकांना सर्वांना विनंती आहे, शक्यतो.
तर इथं तुम्हाला बघा रानभाज्या सगळ्या भेटतील आणि कंदमुला, कारण बाजूलाच आहे तो डोंगर, इथं सगळी लागवड केली जाते बघा. याच्यामध्ये तुम्हाला रताली, करांद, पायकोंडी बघा सगळे प्रकारची भाजी आणि कंदमुलं आहेत. लांबच लांब रांग आहेत बघा. रताली आहेत तुम्हाला 1 किलोचं 60 रुपये पडतील इथं. आजीचे कसे आपण बघा 1 किलो घेतलेले आहेत ते रताली. करांद कसं आहेत आजी? 60 रुपये किलो. आणि ये अलकुरा 60 रुपये. पायकोंडी नाही का?
नाही नाही झाल्या ना आधी.
Okay okay. चला तर मंडळी आता आपण निघलो जायला. इकडं भाविकांची गर्दी वाढतच चालली बघा, भरपूर भाविक येत चाललेत आता, कारण दुपारचा टाइम झालाय. जशी जशी संध्याकाळ होईल ना तशी तशी पब्लिक अजून वाढत जाईल. तर चला मंडळी आता आपण चाललो घरी. आई केलंबा मातेचे दर्शन झाले आपले. तुम्ही पण या पेण तालुक्यातील खरोशी गावात हाकेला धावणारी आणि नवसाला पावणारी अशी केळंबा माता पेण तालुक्यातील खरोशी गावात आहे मंदिर. खारपाड्याहून 2-3 किलोमीटरचा प्रवास आहे आणि आपण दरवर्षी येत असतो केलंबा आईच्या दर्शनाला.